शेतकऱ्यांना फायद्याचं होतं, ते आता आपलं सरकार आल्यावर परत आपण चालू केलंय जलयुक्त शिवार योजना. आणि त्यामुळे जे जे आपल्याला करता येईल ते केलं पाहिजे, कार्य पर्यावरण संवर्धनासाठी आणि संरक्षणासाठी. त्यामुळे मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि मगाशी आमची चर्चा चालली होती, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ज्या ठिकाणी लिहिली ते नेवाशामध्ये, बरोबर, तर तिथं देखील आपल्याला त्यांनी जो संदेश जगाला दिला, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तो तिथून तिथं त्या परिसराचा पण आपण विकास करतोय, त्याचा मोठ्या प्रमाणावर आराखडा तयार केलाय आणि तिथं त्यांचं जे वास्तव्य होतं ते देखील आपल्यासाठी फार एक श्रद्धेचा विषय आहे आणि म्हणून तिथं पण आपण कुठेही काही कमी पडणार नाही. बाकी उद्या आणखी काही गोष्टी आम्ही करणार आहोत तिथे पंढरपूरमध्ये, त्या देखील उद्या सांगू. पण आपल्याला एवढंच सांगतो की ही जी काही पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी हा फार मोठा एक संदेश चांगला देणारा आणि पर्यावरण वाचवणारा, म्हणून सिद्धेश याच्यामध्ये जेवढं काम जास्ती करता येईल तुम्हाला खूप संधी आहे. आणि तुम्हाला आता मी दावोसला गेलो होतो मागच्या वेळेस, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, त्या तिथं काय होता विषय, हेच पर्यावरण, क्लायमेट चेंज. जगात हा म्हणजे आता ते तर अगोदर सगळं करून मोकळे झालेत, हे पर्यावरणाचं जो काही ऱ्हास झालाय, पण आता आपल्याकडे संधी आहे, आपल्याला हे केलं पाहिजे. आणि म्हणून तुमचा जो पर्यावरण विभाग आहे, महाराष्ट्र प्रदूषण मंडळ, याने फोकसच करा, तुम्ही या सगळ्या लोकांना घ्या, त्याच्यावर काय पैसे खर्च व्हायचे ते होऊ दे, काय चिंता करू नका, पैसे भरपूर आहेत तुमच्याकडे. आणि याच्यावर आपल्याला जेवढे कमी करू तेवढे कमीच आहेत. शेवटी आपल्याला मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करणं हेच एकच आपल्याला ध्येय ठेवलं पाहिजे. आणि या सर्व किती लोक आहेत बघा, आपले वारकरी मंडळ किती आहेत, तुम्ही त्याचा पुढाकार घ्या. प्रकाशराव तुम्ही पुढाकार घ्या. आणि हे एक टीम नाही, अशा आपल्याला शेकडो हजारो टीम, पूर्ण राज्यभर मोहीम सुरू करा, गावागावामध्ये त्यांना हे करा, म्हणजे प्रेरित करा, झाडं लावा, झाडं लावा, तर आपल्याला मोठ्या प्रमाणावर यामध्ये हे होईल.
पूर्ण राज्यभर मोहीम सुरू करू आपण.
आणि एक वारकरी एक झाड हे तुमचं पण चांगलं आहे गोविंदराव, आणि नक्कीच अशा सगळ्यांनी पुढं आलं पाहिजे आणि पर्यावरण वाचवलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने एक आपला महाराष्ट्र एक मॉडेल झाला पाहिजे, महाराष्ट्र मॉडेल झाला पाहिजे. मी त्याशी बोललो, आपल्याला हरित महाराष्ट्र करायचा आहे, ग्रीन महाराष्ट्र, आणि म्हणून यासाठी सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आपण काम केलं पाहिजे, एवढंच या प्रसंगी सांगतो. खूप खूप आपल्याला शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. याच्यावर खरं म्हणजे या पर्यावरण वारी ही जेवढं जेवढं याला महत्त्व सगळ्यांनी दिलं पाहिजे. आता खऱ्या अर्थाने या आत्तापासून उद्यापासून ही मोठी टीम पूर्ण राज्यभर हे एकच कार्यक्रम, पर्यावरणाची वारी, झाडं लावा, पर्यावरण वाचवा, हे तुम्ही करा, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा खूप खूप आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.